मित्रांनो, तुम्ही कास्य थाळी मसाज घेतल्याने तुम्हाला होणारे फायदे हे मी आज सांगत आहे. तर कास्य थाळीमुळे शरीरातले जे विषद्रव्य घटक असतात ते बाहेर टाकण्याचं काम होतं आणि कास्य थाळीवर आपण ज्यावेळेस बसतो त्यावेळेस त्यावर एक खोबरे तेल किंवा तिळाचं तेल किंवा तूप ह्या गोष्टी आपण कास्य थाळी चालू केल्याच्या नंतर टाकतो. त्यातून टॉक्सिक घटक जे शरीरात असतात ते बाहेर पडतात काळ्या लिक्विड स्वरूपात आणि ते जे आपल्या शरीरात अनावश्यक घटक असतात ते बाहेर पडतात आणि त्याने आपल्या पोटाचे कार्य सुधारते, आपल्या पचन क्रियांवर नियंत्रण राहते. असे बरेचसे फायदे ह्या कास्य थाळीचे आहेत. तर तुम्ही सुद्धा कास्य थाळी मसाज ही घ्यावी.